Daksh Police News, पहिले खाकी मग बाकी. स्वातंत्र्याच्या लढ्याची उजळणी करण्यासाठी डॉक्टर उत्तमराव पाटील व लीलाताई पाटील यांच्या स्मारकाची अमळनेरात आवश्यकता होती. त्यांचं धाडस, लढा, स्वातंत्र्यासाठी केलेले प्रयत्न काळाच्या पडद्याआड चालले होते. एक मे रोजी लीलाताई यांची पुण्यतिथी असल्यानं हे स्मारक नगरसेवक, डांगरी ग्रामस्थ आणि नागरिकांच्या आग्रहाखातर लोकांसाठी खुले करण्यात आले, असं प्रतिपादन माजी मंत्री आमदार अनिल पाटील यांनी नगर परिषद हद्दीतील क्रांतिपर्व स्मारकाच्या अधिकृत लोकार्पणाप्रसंगी केलं. यावेळी व्यासपीठावर बाजार समिती सभापती अशोक पाटील, मुख्याधिकारी तुषार नेरकर, माजी नगराध्यक्ष विनोद पाटील, माजी नगराध्यक्ष सुभाष चौधरी, माजी नगराध्यक्ष जयश्री पाटील, पंचायत समिती माजी सभापती श्यामा हिरे, माजी नगरसेविका ॲडव्होकेट चेतना पाटील, माजी नगरसेविका गायत्री दीपक पाटील, माजी नगरसेवक राजू कोपोरकर, माजी नगरसेवक राजू फापोरेकर, विवेक पाटील हजर होते. महाराष्ट्र शासनाच्या वैशिष्ट्यपूर्ण योजनेतून सत्याहत्तर लाख रुपये खर्चून हे स्मारक उभारण्यात आलंय. मराठा सेवा संघाच्या मागणीनुसार माजी नगरसेवक श्याम पाटील यांनी या कामासाठी पाठपुरावा केला होता. स्मारक अनेक दिवसांपासून झाकलेलं होतं. नुकतेच संदीप घोरपडे यांच्या नेतृत्वाखाली हे स्मारक खुलं करण्यात आलंय. त्यानंतर श्याम पाटील यांच्या कार्यकर्त्यांनी ते पुन्हा झाकलं होतं. यावर बोलताना अनिल पाटील म्हणाले की उद्घाटनाबाबत वेगवेगळं स्वरूप यायला लागलं होतं. आपण कार्य करून त्याला कर्तृत्वाची जोड लावायची असते. काम करा आणि विसरा ही भूमिका आपण घेत नाही तोपर्यंत श्रेयवाद डोक्यातून जात नाही. आपण लोकप्रतिनिधी काय करतो म्हणजे त्यांच्यावर उपकार करत नाही. आपण लोकांप्रती कार्य करतो म्हणजे त्यांच्यावर उपकार करत नाही. सुरुवातीला पहलगाम हल्ल्यातील ठार झालेल्या नागरिकांना श्रद्धांजली अर्पण करण्यात आली. आमदार पाटील पुढे म्हणाले की देशासाठी लढलेल्या क्रांतिकारक, स्वातंत्र्य सैनिक यांच्या स्मरणार्थ सत्तावीस पासून राष्ट्रवादी काँग्रेस राज्यभर मंगल कलश नेणार आहे. उत्तर महाराष्ट्रात मंगल कलश यात्रेचं नेतृत्व माझ्याकडे असल्यानं मुक्ताईनगर इथून सुरू होणार आहे. बोरी तापी नदीचं जल आणि तिथं चिमठाण्याला डॉक्टर उत्तमराव पाटील यांच्या खजिना लुटला होता. तिथली माती या कलशात न्यायची आहे. त्या दृष्टीनं आणि एक मे रोजी लीलाताई यांची पुण्यतिथी असल्यानं या स्मारकाचं लोकार्पण करणं गरजेचं होतं. या प्रसंगी पंचायत समितीचे माजी सभापती भोजमल पाटील, प्राध्यापक सुरेश पाटील, काँग्रेसचे तालुकाध्यक्ष बी के सूर्यवंशी, शहराध्यक्ष मनोज पाटील, संदीप घोरपडे, बन्सीलाल भागवत, पराग पाटील, विनोद निकम, प्राध्यापक मंदाकिनी भामरे, माजी पंचायत समिती सदस्य जयश्री पाटील, जे के पाटील, प्रताप शिंपी, नरेंद्र संदानशिव, राजेश पाटील, हिरालाल पाटील, दीपक पाटील, बी एस पाटील हजर होते. सूत्रसंचालन तसंच आभार संजय पाटील यांनी मानले. Vijay Patil, Daksh police news, Amalner.